लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येत्या 15 दिवसात बैठक आयोजित केली जाईल. राज्य शासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तातडीनं लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून नाव जाहीर करावं, तसंच नोटिफिकेशन जाहीर करावं, अन्यथा असंतोषाचा स्फोट होईल, असा इशारा कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष ज्येष्ठ समाजवादी नेते दशरथ पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिला आहे. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणं तसंच इतर प्रलंबित प्रश्नांबाबत विचारविनिमय करण्यासाठी शासकीय विश्रामगृहात ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं यासाठी आजवर अनेक आंदोलनं केली. त्यामुळे राज्य सरकारनं त्यांच्या नावाचा ठराव महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवलाय. परंतु हा ठराव केंद्रात अजूनही प्रलंबित आहे. विमानतळाचं काम आता पूर्णत्वास आलंय. कदाचित नोव्हेंबरपासून उड्डाणपूल सुरुवात होईल. अशावेळी दिबा यांचं नाव या विमानतळाला देणं गरजेचं असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या हवाई वाहतूक मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन कृती समितीच्या वतीनं या प्रश्नाचा पाठपुरावा केला आहे. तरीही आजपर्यंत हा प्रश्न केंद्रात प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय. या असंतोषाचा स्फोट होऊ न देता केंद्रानं हा प्रश्न त्वरित सोडवावा असंही दशरथ पाटील यांनी सांगितलं.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे होती. या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरीने येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी, आम्ही अशी या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये तशा प्रकारे सुरू ठरलेलं आहे की जर आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावण्यात येईल. परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे. बोला.
मुंबईतील डॉकयार्डमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असलेला रविकुमार वर्मा या तरुणाला पाकिस्तानी महिला हेराच्या हनी ट्रॅपमध्ये अडकवून नौदलाची गोपनीय माहिती लीक केल्याप्रकरणी राज्य दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली आहे. वर्माच्या बँक खात्यात पाकिस्तानातून मोठी आर्थिक रक्कम जमा झाल्याचा धक्कादायक तपशीलही समोर आलाय. वर्मा गेली 5 वर्ष कंत्राटी पद्धतीनं डॉकयार्डमध्ये काम करत होता. नोव्हेंबर 2024 मध्ये त्याची फेसबुकवर एका पाकिस्तानी महिला गुप्तहेराशी ओळख झाली. या ओळखीचं पुढं रूपांतर प्रेमसंबंधात झालं आणि हळूहळू त्या महिलेनं त्याच्याकडून व्हॉट्सअपच्या माध्यमातून नौदलाची अत्यंत गोपनीय आणि संवेदनशील माहिती मिळवली. या माहितीच्या बदल्यात त्याच्या खात्यात मोठी रक्कम जमा करण्यात आली होती, अशी माहिती एटीएसच्या तपासात समोर आली आहे. 28 मे रोजी एटीएसनं रविकुमारला कळवा येथील त्याच्या राहत्या घरातून अटक केली. त्याच्यासोबत आणखीन 2 संशयित व्यक्तींनाही अटक करण्यात आली असून या प्रकरणी शासकीय गुपिते अधिनियम आणि UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविकुमार अविवाहित असून तो ठाण्याच्या कळवा परिसरात स्वतःच्या मालकीच्या घरात राहत होता. एटीएसच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की आरोपीनं फेसबुकवर ओळख करून घेतलेल्या महिलेनं आपल्याला एक जहाज डिझाईन करणाऱ्या कंपनीत काम करणारी व्यक्ती म्हणून भासवलं. यानंतर त्याच्याशी भावनिक नातं निर्माण केल्यानंतर नौदलातील हालचाली, तांत्रिक आराखडे आणि महत्त्वाच्या क्षेत्रांची माहिती मागवली गेली. त्याने ही माहिती सतत व्हॉट्सअपवरून शेअर केली. या घटनेमुळे देशाच्या संरक्षण यंत्रणेतील सायबर आणि मानवी गुप्तचर सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. गेल्या काही वर्षातील अशा प्रकारच्या हनी ट्रॅपच्या घटना वाढत चालल्यात. मार्च 2024 मध्ये माझगाव डॉकयार्डमधील कंत्राटी कामगार कल्पेश बायकर, डिसेंबर 2023 मध्ये प्रशिक्षणार्थी गौरव पाटील आणि मे 2023 मध्ये DRDOचे संचालक प्रदीप कुरुलकर यांना अशाच प्रकारच्या प्रकरणांमध्ये अटक झाली होती. रविकुमार वर्माच्या खात्यात कोणत्या स्रोतांकडून किती रक्कम जमा झाली, त्यानं नक्की कोणती माहिती दिली आणि अजून कोणत्या अधिकाऱ्यांशी त्याचे संबंध होते याचा तपास ATS करत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे विरोधकांनी या विरोधात टीकेची झोड उठवली होती. त्या अनुषंगानं ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मान्सूनपूर्व कालातील प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईचा पाहणी दौरा आज आयोजित केला होता.
यावेळी Srinagar, Warlipada, Kailasnagar, Shantinagar, ITI circle, Junagaon, Ramnagar आदी परिसरातील नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात जवळपास 80 ते 85% नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी केला आहे. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ठेकेदार यांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, विभाग प्रमुख परेश चाळके, माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ, समाजसेवक सचिन कांबळे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे आणि प्रभागातील इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं या नालेसफाई पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते.
स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्वप्नातलं ठाणं नव्हे तर महाराष्ट्र करण्याचा हेतू निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी घेतला आहे आणि त्याच्या सूचनेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी संपूर्ण नाल्याची सफाई झाली पाहिजे याचा पाठपुरावा संबंधित त्या त्या प्रभागातल्या पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अशा प्रकारचा मानस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी केल्यानंतर या ठिकाणी आम्हाला तसे आदेश आल्यानंतर आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये मग परेश असू दे, शशी जाधव असू दे, आमचे वाघ साहेब असू दे, शैलेश शिंदे असू दे, वाळून असू दे, तुकाराम गायकवाड, आमचे सचिन पाटील, संतोष पठाणे, सचिन कांबळे पठाणे आणि आमचे साऊथ इंडियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाहणी, नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो. जवळजवळ 80% सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी, कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक 16 आहे इथून नाल्याचा उगम होतो, या मामाबाईच्या डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे स्वप्न आनंद दिघे साहेबांचं एकनाथरावजींच्या माध्यमातून आम्ही ते माध्यमातून हे कार्यकर्ते एक सैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयास करत आहोत. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सर्वसामान्य नागरिकाला, त्यांचं नुकसान सर्वसामान्यांचं होणार नाही याची काळजी आम्ही ठेवू. पाऊस मोठा असला तरी एक आमची पावसातली एक टीम या ठिकाणी त्या त्या भागामध्ये सक्षमतेने काम करते आहे अशा प्रकारचा आम्ही तशा प्रकारचे निर्देश आदेश आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते करणार आहोत. आणि मला वाटतं की ठाण्यामध्ये देखील ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसैनिक आहेत ते साहेबांच्या आदेशाचं पालन करून प्रत्येक ठिकाणी हे काम करतात आहे. ज्या ज्या ठिकाणी नाले साफसफाई झाली नाही, गटार साफसफाई झाली नाही, कचरा उचलून घेतला नाही त्या ठिकाणी देखील आपण आता पाहिलं असेल या दौऱ्यामध्ये साफसफाई, कचरा उचलणं, नाले साफ करणं, गटारं साफ करणं हे सर्व काम जोरदार तातडीने या ठिकाणी युद्ध पातळीवर चालू आहे. येणाऱ्या मोठ्यात मोठ्या पावसाळा प्रभाग क्रमांक 16 सज्ज आहे उत्तर देण्यासाठी आणि कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही. आणि त्या त्यावेळी देखील प्रत्येक पावसात देखील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सक्षमतेने काम करू.
ठाणे महानगरपालिकेनं एकाच दिवसात तब्बल 91 जणांना पदोन्नती दिली आहे. त्यानंतर आता ठाणे महानगरपालिकेत रिक्त असलेल्या अत्यावश्यक सेवेतील जागा भरण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार अभियांत्रिकीची 66 आणि अग्निशमन विभागातील 382 फायरमनची पदं ही टप्प्याटप्प्यानं भरण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे ठाणे महापालिकेचं मनुष्यबळ येत्या काही महिन्यात वाढणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सेवेतून दरमहा 25 ते 45 कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यात आता मागील कित्येक वर्षांपासून महापालिकेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा मार्ग देखील रखडला होता, परंतु मागील 3 ते 4 महिन्यांपासून हा मार्ग मोकळा झालाय. त्यानुसार आतापर्यंत 158 जणांना महापालिकेनं पदोन्नती दिली आहे. त्यानंतर मागील कित्येक वर्ष रखडलेला भरतीचा मार्ग देखील आता मोकळा झाला असून आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता पहिल्या टप्प्यात अभियांत्रिकीची तसंच अग्निशमन दलातील महत्त्वाची मानली जाणारी फायरमनची पदं भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. महापालिकेत आजही कार्यकारी 5, उपअभियंता 7, कनिष्ठ अभियंता 77 आणि कनिष्ठ अभियंता 2ची 66 पदं रिक्त आहेत. त्यात मागील महिन्यात शहर विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त झाले होते. त्यानंतर आता त्यांचा कार्यभार कार्यकारी अभियंत्यांच्या खांद्यावर आलाय. त्यातही कनिष्ठ अभियंत्यांची पदं ही 2016 पासून कमी अधिक प्रमाणात रिक्त राहिली आहेत. ती देखील भरली गेली नसल्यानं त्याचा ताण आता जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्यावर येत आहे. त्यात आरोग्य सेवेतील महत्त्वाची पदं मागील काही महिन्यांपासून टप्प्याटप्प्यानं भरली जात आहेत. त्यात आता अभियांत्रिकी यांची शिल्लक असलेली 66 पदं भरली जाणार असल्याची माहिती महापालिकेनं दिली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे नेते आणि पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्याकडे 28 मे रोजी झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीदिनानिमित्त ठाण्यात संग्रहालय रूपी स्मारक उभारण्याची मागणी केली आहे. सावरकरांचं ऐतिहासिक योगदान आणि विचारधारा भारतीय स्वातंत्र्य चळवळीत अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी या स्मारकाची आवश्यकता आहे. सावरकरांच्या विचारधारेत सामाजिक एकतेचा संदेश आहे, जो आजच्या काळात अत्यंत आवश्यक आहे. ठाणे हे ऐतिहासिक शहर असून येथे स्मारक उभारल्यास शहराची सांस्कृतिक ओळख अधिक उज्ज्वल होईल. हे स्मारक ठाण्यातील पर्यटनाला चालना देईल, ज्यामुळे पर्यटकांना सावरकरांची कथा आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीबद्दल माहिती मिळेल. स्मारकाच्या स्थापनेमुळे ठाण्यातील नागरिकांना सावरकरांच्या कार्याची आठवण राहील आणि त्यांचे विचार पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवता येतील. या स्मारकाच्या निर्मितीमुळे ठाण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाला एक नवा आयाम मिळेल, असंही जाधव यांनी स्पष्ट केलं.